Pilotनं जाणून बुजून प्लेन क्रॅश केलं, थेट परदेशातून अहवाल. अहवालामुळे खळबळ, सरकारचं उत्तर काय? हा होता 12 जून 2025चा अहमदाबाद विमान अपघात. आकाशातून कोसळलेलं विमान, उद्ध्वस्त इमारती आणि 260 निष्पाप लोकांचा बळी. एअर इंडियाचं AI 171 हे बोईंग ड्रीमलायनर विमान उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच कोसळलं आणि संपूर्ण देश हादरला. वैमानिकानं जाणून बुजून हे विमान कोसळलं असावं अशी चर्चांना आता पुन्हा उधाण आलंय. यामागचं सत्य काय जाणून घेऊयात. 12 जून 2025ला दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनसाठी निघालेलं एअर इंडियाचं विमान AI 171 हे उड्डाणानंतर 32 सेकंदातच बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळलं. या अपघातात विमानात असलेले 230 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स आणि जमिनीवरचे 19 लोक अशा एकूण 260 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानंतर तात्काळ तपास सुरू झाला. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजे AAIBनं अहवाल सादर केला. या अहवालानुसार विमानानं टेक ऑफ केल्यानंतर लगेचच दोनही इंजिनचे इंधन पुरवठा स्विच हे रनमधून कट ऑफ म्हणजे चालूमधून बंद स्थितीत गेले आणि ज्यामुळे इंजिन बंद पडलं आणि विमान कोसळलं. कॉकपिटमधील व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये दोन वैमानिकांमधला संवाद समोर आला. एका वैमानिकानं दुसऱ्याला विचारलं, तुम्ही इंधन पुरवठा बंद केलाय का? यावर दुसऱ्या वैमानिकानं उत्तर दिलं की मी तसं केलेलं नाही आणि या संवादानं अपघातामागचं गूढ आणखी वाढवलं. या प्राथमिक अहवालानंतर परदेशी माध्यमांमध्ये विशेषतः इटालियन वृत्तपत्र कॉरियर डेला सेरा ने धक्कादायक दावे केले आहेत. त्यांच्या बातमीनुसार वैमानिकांनी जाणून बुजून इंधन पुरवठा बंद केला होता. वॉल स्ट्रीट जर्नल तर थेट वैमानिक कॅप्टन सुमित सबरवाल यांच्यावर संशय व्यक्त करत त्यांनीच इंधन पुरवठा बंद केल्याचा दावा केला. हा अहवाल समोर येताच रोहित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतायत की अहमदाबाद विमान अपघातात पायलटनंच फ्युल स्विच बंद केल्याची बातमी बघता अजितदादांच्या विमान अपघाताबाबत व्यक्त केलेला संशय अधिक बळावलाय. बारामती अपघाताबाबत सुद्धा त्या दृष्टीनं तपास होऊन पायलटवर कोणाचा दबाव होता का याबाबत कसून आणि सखोल आणि निष्पक्ष तपास झालाच पाहिजे. या दाव्यांमुळे संपूर्ण हवाई वाहतूक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. वैमानिकानं आत्महत्या केली किंवा काही कारणास्तव जाणून बुजून हा अपघात घडवून आणला अशा चर्चांना पेव फुटलं. मात्र ही फक्त प्राथमिक माहिती असून यावर लगेचच कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचणं घाईचं ठरेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता फेब्रुवारी 2026 मध्ये AAIBनं या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला. 12 फेब्रुवारी 2026ला AAIBनं स्पष्ट केलं की अहमदाबाद विमान अपघाताचा तपास अजूनही सुरू आहे आणि कोणताही अंतिम निष्कर्ष हा काढलेला नाही. कोणत्याही माध्यमांनी प्रसिद्ध केलेली माहिती चुकीची आणि केवळ अटकळ असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. इंडियन कमर्शियल पायलट असोसिएशन सारख्या वैमानिक संघटनांनी सुद्धा वैमानिकांवर असं निराधार आरोप करणं हे बेजबाबदारपणाचं असल्याचं म्हटलंय. कॅप्टन सुमित सबरवाल यांच्या वडिलांनी तर प्राथमिक अहवाल अपूर्ण आणि दिशाभूल करणारा असल्याचं सांगत नवीन चौकशीची मागणी सुद्धा केली आहे. अशा परिस्थितीत अहमदाबाद विमान अपघाताचं खरं कारण काय होतं हे अजूनही एक मोठं रहस्य आहे. हा तांत्रिक बिघाड होता की मानवी चूक, की यामागे काहीतरी वेगळंच कारण दडलंय, हे सर्व अंतिम तपास अहवालानंतरच स्पष्ट होईल. पण या गंभीर प्रकरणावर तुमचं मत काय आहे? वैमानिकांवर केलेले आरोप तुम्हाला योग्य वाटतायत का, की यामागे तांत्रिक बिघाड हेच कारण असावं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.